मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
राजे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती बुलढाण्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त निघालेली सायंकाळची भव्य शोभायात्रा बुलढाणेकरांचं आकर्षण ठरली. या भव्य मिरवणुकीत राजे महाराजे यांच्या काळातील थरारक कला प्रदर्शनीचे सादरीकरण करण्यात आले. शिवकालीन दांडपट्टा, तलवारबाजी, लाठीकाठी अशा विविध कलेचे सादरीकरण धर्मवीर आखाड्याच्या वतीने करण्यात आले. यामध्ये असंख्य युवती युवकांनी सहभाग नोंदवला. तसेच आमदार संजय गायकवाड यांनी लाठीकाठी खेळाचं सादरीकरण केलं. उत्तर प्रदेशमधून आलेले एका विशेष नृत्याचे सुद्धा सादरीकरण करण्यात आले. अशा विविध कलेचे प्रत्यक्ष दृश्य पाहून बुलढाणेकर चकित झाले. राजे संभाजी महाराज यांची जयंती मिरवणूक पाहण्यासाठी हजारो महिला, पुरुष स्थानिक जयस्तंभ चौकात एकत्रित आले होते. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.